क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त रविवारी माळी समाज बांधवांसाठी आयोजित वधूवर परिचय मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जनवार्ता परिवार, जय युवा अकॅडमी, समृद्धी महिला बहुउद्देशीय संस्था, रयत प्रतिष्ठान आणि क्रांतीज्योती बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यासह राज्यातील विविध भागातून आलेल्या माळी समाज बांधवांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यामध्ये दीडशेपेक्षा जास्त मुलींची नावं नोंदणीचा उच्चांक झाला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी मनपा स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, जालना येथील माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर, जालिंदर बोरुडे, दत्ता जाधव, सुवर्णाताई जाधव, शरद जोडगे, महेश जोडगे, फुले ब्रिगेडचे दीपक खेडकर, सारंग पंधाडे, मंगलताई भुजबळ, अंबादास गारुडकर, उद्योजक संतोष मस्के, ॲडव्होकेट धनंजय जाधव, पोपट बनकर, ॲडव्होकेट महेश शिंदे, गणेश बनकर, सुहासराव सोनावणे, विजय भालसिंग, रामदास फुले आदींचा समावेश होता. या मेळाव्यात विविध सामाजिक कार्याबद्दल अमोल मैड, विजय भालसिंग, प्रमिला गावडे, अशोक भालके, प्राध्यापक सुनील मतकर, विनायक नेवसे, विद्या तन्वर, महावीर पोखरणा, सुहासराव सोनावणे, संध्या शेंडे, निवृत्ती बोराटे यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सीताराम जाधव, ओंकार बनकर, नितीन डागवाले, डॉक्टर अमोल बागुल, कल्याणी गाडाळकर, दिनेश शिंदे, जयश्री शिंदे, जयेश शिंदे, प्राध्यापक अश्विनी विधाते, स्वाती बनकर, संदीप वाकडे, संतोष लयचेट्टी, प्राध्यापक संजय पडोळे, ओंकार भोंदे, शेखर होले, गणेश आंबेकर, राजकुमार चिंतामणी, रामेश्वर राऊत, मिया सय्यद, श्रीनिवास बागुल यांनी परिश्रम घेतले.
हे वृत्तपत्र आपल्यामध्ये कार्यरत आहे आणि त्यानिमित्ताने आपण वेगवेगळे सामाजिक उपक्रम करत असतो. त्यातीलच हा एक उपक्रम आणि या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये मुलींची नोंदणी ही मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. मुलांपेक्षा मुलींची नोंदणी जास्त आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी घेतलेल्या मेळाव्यामधून आपण पस्तीस लग्न जमवलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काम करणारा हा आपला जनवार्ता जीवनसाथी वधूवर मेळावा आज आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझे प्रास्ताविक
प्रयत्न केले, त्यामुळं हा कार्यक्रम यशस्वीपणे होतोय. गेल्या अनेक वर्षाचा मी या कार्यक्रमाचा अनुभव पाहतो. या ठिकाणी नुसते मेळावे घेतले जात नाही, परंतु त्या मेळाव्याच्या मेळाव्याच्या नंतर जे महत्त्वाचं काम असतं की बायोडाटा जे आले त्यांचे फॉलोअप घेणं, त्यांचे एकामेकाला स्थळ दाखवणं, स्थळ सुचवणं, स्थळ जमवण्यापर्यंत नेणं आणि त्यांचं लग्नापर्यंत जी काही मदत या ठिकाणी संयोजन मंडळ करत असतं, असे या जनवार्ता जीवनसाथी मंडळाला मी माझ्या समस्त जाधव परिवाराच्या वतीने, नंदनवन उद्योग समूहाच्या वतीने मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
आणि असेच उपक्रम यापुढे देखील त्यांनी करावेत असे या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
असा तुमचा सहावा झाला आहे, कायम चालत राहा तुमचा मेळावा आणि त्याला म्हणजे चांगलं यश यावं, भरघोस यश मिळावं असे शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तुम्हाला सांगतो की आजच्या या काळामध्ये आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमवणं हे खूप अवघड असं झालेलं आहे सध्या. मुलींच्या अपेक्षा, मुलांच्या अपेक्षा सध्याच्या काळामध्ये खूप वाढलेल्या आहेत. मग आपल्याला योग्य वधू किंवा योग्य वर मिळायचा आहे, मग यासाठी अशा या मंडळांची खूप आवश्यकता आहे. आणि म्हणून मी जनवार्ता जीवनसाथी या मंडळाच्या उपक्रमास यामुळे धन्यवाद देतो की त्यांनी तुमच्या हक्काचं एक व्यासपीठ या जिल्ह्यामध्ये निर्माण केले. मी फक्त सोशल मीडियावर बघितलं आणि मला वाटलं की मी शेगावला सुद्धा गेलो होतो साहेब. अध्यक्ष, शेगावला खूप मोठं आयोजन आपल्या समाजाच्या वतीनं शेगावला करण्यात येतं. जवळपास पाच पाच हजार लोक त्या आयोजनामध्ये सहभागी होतात आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही अपेक्षा आहेत की अशा मुलींची किंवा मुलांची निवड त्या ठिकाणी होऊन अनेक मुलांचे किंवा मुलींचे लग्न सुद्धा जमतात. मला आनंद वाटला की तुम्ही सांगितले की पस्तीस मुलांचे किंवा मुलींच्या लग्नांचं या ठिकाणी नियोजन होऊन त्यांनी आपल्या संसारिक जीवनामध्ये सुद्धा सुरुवात केली. समाज या निमित्तानं एकत्र.
हा वधूवर परिचय मेळावा असेल की गेल्या अनेक वर्ष सातत्याने हे लोक काम करत आलेले. काम करत असताना आपण पाहिलं असेल की या शहरामध्ये सुद्धा तुम्ही जसं काम करताय तसं सकल माळी समाजाच्या माध्यमातून सुद्धा वधूवर मंडळ चालवलं जातं. त्याचबरोबर याच्या अगोदर आमचे बनकर सर असू द्या, बनकर मॅडम असू द्या, पाबळे सर असू द्या, ह्या लोकांनी सुद्धा मोठं योगदान या विवाह जोडण्यासाठी, काम करण्यासाठी त्यांनी फार मोठं योगदान या समाजामध्ये दिलं. त्यांना सुद्धा धन्यवाद दिला पाहिजे. आणि हे करत असताना सर्वांनी एकत्र बसून जर काम केलं तर अजून व्यापक स्वरूपात हे काम आपलं समाजामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात हे काम उभं राहील. आणि ते करत असताना जे जे सहकार्य आमच्या सर्व जे जे व्यासपीठावर जेवढे मान्यवर आहेत त्याबरोबर जे पुणे आपल्या समाजामध्ये अनेक लोक मदत करणारे आहेत, दानशूर आहेत, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक लोकांचं पाठबळ लाभलेलं आहे, अनेक लोकांचे त्यांना सहकार्य लाभलेलं आहे, त्यांना सुद्धा मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि एकच मी मागच्या वर्षी सुद्धा भाऊसाहेबांशी बोललो होतो, आपण वधूवर परिचय मेळावा घेतो, संमेलन घेतो, परंतु आमची एकच इच्छा आहे, आम्ही जे सहकार्य करतो आपल्या समाजाच्या माध्यमातून सामुदायिक विवाह आपण जर आयोजन केला तर त्याच्यासाठी सुद्धा पूर्ण सहकार्य करण्याची जबाबदारी आमच्याकडून राहील. कारण आपण पाहतो का आज आपण जर पाहिलं तर आपल्या समाजाच्या साखरपुड्याला दोन दोन तीन तीन हजार लोक जमतात. हा विनाकारण खर्च करण्यापेक्षा जर सगळे एकत्र येऊन जर आपण हे केलं तर नक्की मोठी चळवळ. आणि भाऊसाहेब तुम्ही जर पुढाकार घेतला तर नक्कीच ब-, बनकर सर तुम्ही पुढाकार घ्या, नक्कीच यशस्वी होईल. त्याच्यासाठी पूर्ण सहकार्य आपल्या या अहिल्यानगर समाजाच्या वतीनं राजकीय सगळे लोक सुद्धा तुमच्या मागे उभा करण्याची आम्ही जबाबदारी घेऊ. आणि हा कार्यक्रम तुमच्या माध्यमातून झाला तर निश्चित त्याचं मोठं योगदान, त्याचा सगळा फायदा हा आपल्या समाजासाठी होईल. म्हणून मी माझ्या वतीनं आता बाळासाहेबांनी त्यांनी सांगितलं की लोक खूप सकाळपासून आलेले आहेत.
शहर तालुक्याच्या लेवलची समस्या वेगळी असू शकते, ती समस्या जिल्हा लेवलला वेगवेगळी असू शकते आणि ती समस्या महाराष्ट्र लेवलला वेगवेगळी असू शकते. अशा अनेक प्रकारचे प्रश्न आज आपल्या समोर पुढे आहेत, अनेक प्रकारच्या समस्या आज आपल्या समोर उभ्या आहेत आणि या समस्या सोडवण्यासाठी, या समस्येतून बाहेर येण्यासाठी तुमचे आमचे प्रश्न कोणीही तुमचे सोडवणार नाहीये किंवा आपल्या घरी येऊन तुमचे हे प्रश्न आहेत आणि आम्ही ते सोडवले आहेत असं म्हणणारा महात्मा ज्योतिबा फुलेंसारखा नेता सुद्धा होणं अशक्य आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपले जे काही प्रश्न आहेत ते आपल्या स्वतःला पुढाकार घेऊन, आपल्या स्वतःला त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन ते प्रश्न सोडवायचे आहेत. आणि असाच एक प्रश्न आज ज्वलंत स्वरूपाचा प्रश्न आज समाजामध्ये सर्वांच्या पुढे प्रत्येकाच्या घराघरामध्ये हा प्रश्न आहे, तो म्हणजे विवाह. विवाह म्हटलं की प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यक्तीला त्या गोष्टीतून जावं लागतं. आज आपण पाहत आहोत प्रत्येक घराघरात तरुण युवक युवती आहेत, कोणा कोणी उच्च शिक्षित आहेत, कोणी शेती करत आहे, कोणाचे वेगवेगळे व्यवसाय आहेत, परंतु एकही घर तुम्हाला असं सापडणार नाही. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर आज आपण पाहिलं तर माळी समाज माळी समाज हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा असलेला समाज आहे. सर्वात जास्त लोकसंख्या असलेला, मोठ्या समाजा समाजामध्ये मोठ्या प्रमाणाची संख्या असलेला हा समाज आहे. आणि ह्या समाजामध्ये जर आज आपण पाहिलं तर विवाह जुळवताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. याचं कारण म्हणजे हे धकाधकीचं जीवन असेल, धावपळीचं जीवन असेल, या धावपळीच्या जीवनामध्ये कोणालाही कोणाकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाहीये. प्रत्येकाला आपापले प्रपंचाचं पडलेलं आहे, आपले जॉब, करिअर आणि वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इतकं धावपळीचं जीवन होऊन गेलेलं आहे की अशा अशा कठीण काळामध्ये जेव्हा आपल्या घरातली एखादी तरुण मुलगी असेल, तरुण मुलगा असेल, तो विवाहाच्या स्टेजवरती येतो, वीस बावीस तेवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर साधारणतः तो कुठेतरी जॉबला लागतो, त्याचं पूर्ण शिक्षण पूर्ण होईल पंचवीस सव्वीस वर्षापर्यंत तो बहुतांशी सेटल होतो. आणि जेव्हा तो बऱ्यापैकी सेटल होतो, मुलीचं शिक्षण पूर्ण होतं, तेव्हा खरी गरज असते ती तिच्या, ती तेव्हा खरी चिंता असते.
तिच्या पालकांना असेल आणि तिच्या घरच्यांना असेल तर तिच्या विवाहाची आणि त्याच्या विवाहाची. त्यामुळे जनवार्ता जीवनसाथी माळी वधूवर सूचक मंडळ अहमदनगर याच्या वतीनं जो काही राज्यस्तरीय भव्य वधूवर मेळावा इथे आयोजित केलेला आहे, या आयोजित मेळाव्याच्या माध्यमातून कित्येक वधूंच्या मातापित्यांना आणि वरांच्या मातापित्यांना इथे एकमेकांना एकमेकांशी संवाद साधण्याची जी काही संधी मिळालेली आहे आणि या माध्यमातून जर तुमच्या
आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, टिळक रोड या ठिकाणी सहावा राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचं आयोजन विविध सामाजिक संस्था, जनवार्ता परिवार, त्याचबरोबर जय युवा अकॅडमी, क्रांतिज्योती बहुउद्देशीय संस्था, त्याचबरोबर रयत प्रतिष्ठान, समृद्धी महिला विकास संस्था असे आदी सामाजिक संस्थांच्या वतीने महात्मा फुले जयंती निमित्त भव्य असा सोहळा अहिल्यानगरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात मुलींची नावनोंदणी मोफतमध्ये या ठिकाणी संयोजकांच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुलांची देखील मोठ्या प्रमाणात नोंदणी या वधूवर मेळाव्यासाठी झाली आहे. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेत आणि त्यामध्ये भविष्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळा अहिल्यानगरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. जे खरोखर गोरगरीब कुटुंब आहेत, मध्यमवर्गीय कुटुंब आहेत, आज विवाहाचा खर्च सर्वांना परवडेल असा नाही आहे. कर्जबाजारी होऊन लग्न अनेकदा केली जातात, तर त्या समस्या सोडवण्यासाठी एक सामुदायिक पद्धतीने अहिल्यानगरमध्ये काही कालावधीतच सामुदायिक विवाहाचं आयोजन देखील विविध सामाजिक संस्था आणि काही संघटनांच्या माध्यमातून केलं जाणार आहे, अशी ग्वाही या ठिकाणी उपस्थित अनेक मान्यवरांनी केलेली आहे. या उपक्रमासाठी पोपटरावजी बनकर, गणेश भाऊ बनकर, नितीनजी डागवाले यासह विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, सूर्या मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य यांनी या ठिकाणी परिश्रम घेतलेले आहेत.
श्रीनिवास नागुल यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.